शुभ दुपार. हे बघा, जीवदानी मंदिर आहे.
तर आता आम्ही चाललोय फिरायला.
मिनी वृंदावन.
कुठे चाललो आपण?
आम्ही चाललोय आता
मिनी वृंदावन.
मिनी वृंदावनला.
मिनी वृंदावनला.
वृंदावन.
वृंदावन.
आम्ही सगळी चाललोय
तो बघ मग
आम्ही चाललोय,
फिरायला.
मुंबई
जानू, चेतू आणि आत्या आणि ही आमची छकुली छोटीशी.
आठ. चकुली.
नाव काय तुझं बाबू?
काय?
कार्तिकी. वा वा, एक नंबर रे. कार्तिकची बहीण कार्तिकी, गणपती बाप्पाची बहीण पण आमच्या बरोबर आली. दाखव दाखव. ही बघा, गणपती बाप्पाची बहीण आली कार्तिकी आमच्या बरोबर. एक नंबर. हे बघा, आम्ही आता जीवदानीला नाही जात आहे, पण आम्ही जातोय वृंदावनला, मिनी वृंदावनला.
मिनी वृंदावन.
आणि हे जीव जीवदानी आहे.
इकडनं जायचंय ना? इकडनं.
पुढे
हे जीवदानीचं बघा मंदिर आहे इथे.
तिकडं जीवदानीला.
विरारला जीवदानीचं मंदिर आहे.
इकडनं पण आहे, इकडनं पण.
दोन कुठे चालले आपण नक्की?
मिनी वृंदावनला.
मग आपण जीवदानी.
आई मला विचारत होती शेवटची, जीवदानीला कधी जाणार आहेत? तेव्हापासून मी जीवदानीला अजून नाही गेले. जाईन पण अजून आधी अजून अजून तर चार महिने नाही जाणार आहे.
अजून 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 नाही जाणार.
लक्षात ठेव देव बाप्पा, जोपर्यंत राग कमी नाही होत तोपर्यंत मी नाही जाणार आहे. चालू आहे का तुझा?
मिनिटं दोन दोन मिनिटाचा.
का?